नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? आणि तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात, जे बघत आहेत त्यांना कसे वाटतात आणि जे नवीन बघतात त्यांना पण आमचे व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. सबस्क्राईब, व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि झाला का चहा नाश्ता तुमचा? माझा तर झाला नाही अजून चहा नाश्ता, आता मी करणार आहे. आज आम्ही केलेले नाश्त्याला बघा, साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी केली आज नाश्त्याला मी. मुलांना आवडते खूप. पोहे करणार होती पण मुलं म्हटले आज साबुदाणा खिचडी रात्रीच म्हणले, तर मग मी केली. या नाश्ता करायला मग. आवाज बरं कर जरा, व्हिडिओ काढते. या मग नाश्ता करायला. मुलांना कार्यक्रमाला जायचे बाहेर, पटापट नाश्ता करायला लागले. हाय कर आदित्य.
हाय.
आदित्य नाश्ता करतोय. आदित्य शाळेत जाऊन आलाय. आज प्रजासत्ताक दिन झेंडावंदन होतं ना शाळेत. आमच्याकडे आज प्रजासत्ताक दिनचा कार्यक्रम सुरू आहे बघा.
I am telling Maharashtra गीत. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी उंची, गडगडणाऱ्या प्रभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देते शिवा. सह्याद्रीचा शिंग गरजतो शिवशंभुवाचा, गली गलीतून नाच.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वाऱ्या छातीवरी कोरणी अभिमानाची वेणी भोलानी मनमध्ये खेळती खेळती व खेळणी. आयुष्याच्या उन्हात शिजला, पूर्वजांच्या मानी भिजला, देश तुझा कोष्टात झिजला, केसरी अष्टका तो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
हा हा मुलाने चांगले हिंदी एका मुलाने आपण इंग्रजीतून देशाला वंदन केलं, पण एक UP साईडचा मुलगा मराठीतून आपलं सादरीकरण केलं, त्याच्यामुळं आर्यन सिंग याचं आम्ही मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. असेच आता ज्या टीचर लोकांना माझी विनंती आहे की कधी कधी मराठीतून तुम्ही पण यांना अवगत करा, कारण इंग्रजीतून जास्त मुलं शिकते. काय ही तुमची जबाबदारी.
काय डोळ्यात बोलताय दिल क्या क्या शुरू, लुक छुप देखे आंखों में झाके दिल क्या क्या शुरू. मुझे बता जरा कैसा क्या दिल तेरा इश्क का रंग बाय बाय बाय.